नमस्कार शेतकरी मित्रांनो, खूप शेतकऱ्याचा असा प्रश्न असेल मित्रांनो की शेळीपालन हे कोणत्या शेळीपासून करावे. तर मित्रांनो, शेळीपालन नवीन करणार असाल मित्रांनो, बंदिस्त असो किंवा फिरस्ती असो मित्रांनो, एक नवीन सुरुवात असेल मित्रांनो तुमची, तर मित्रांनो ही तुम्ही पाटीपासून सुरुवात करू शकता मित्रांनो. पाटीपासून सुरुवात केल्याने मित्रांनो तुम्हाला सुरुवातीला अडचणी हे खूप कमी प्रमाणात येतात मित्रांनो, शक्यतो येतच नाही मित्रांनो, पण आल्या तर थोड्याफार येतात मित्रांनो. पण तुम्हाला नवीन असताना मित्रांनो हे पिल्ल्याचं किंवा याचं संगोपन तुम्हाला जमणार नाही मित्रांनो, त्याच्यामध्ये तुम्ही खूप लॉसमध्ये जाऊ शकता मित्रांनो. बंदिस्त करायचं असेल मित्रांनो तरीही तुम्हाला सुरुवातीपासून ह्या पाटीला सवय लावली मित्रांनो चांगली, ही ह्या पाटी बंदिस्त होऊ शकतात मित्रांनो. ह्या पाटीमध्ये जास्त अडचणी हे बघायला मिळत नाही मित्रांनो. फक्त शक्यतो पाटी हे गाभण घेऊ नका मित्रांनो. पाटी घ्यायचे मित्रांनो हे खाली पाटी घ्यायच्या मित्रांनो, गाभण नाही घ्यायच्या. 4-4 ते 5 महिन्या, 4 ते 5 महिन्याच्या पाटी अशा बघून घ्यायच्या मित्रांनो. पाटी ह्या 4-4 5-5 महिन्याच्या असताना मित्रांनो हे लहान असतात, तर हे लवकर बंदिस्त होतात मित्रांनो. यांना तुम्ही जे काही खायला घातलं मित्रांनो, काही घातलं, आपल्याजवळ नेपेर असन मित्रांनो, मेथी घास असन, दसरथ घास असन, बंदिस्त करणार असाल तर मित्रांनो, नाही तर मग फिरस्ती करणार असाल मित्रांनो तरी ह्या पाटीपासूनच करा. हे फिरस्ती किंवा बंदिस्त हे दोन्हीमध्ये हे फायदेशीर ठरतं मित्रांनो शेतकरी मित्रासाठी. तुम्ही यायला काही खायला घातलं मित्रांनो बंदिस्तमध्ये तरी ह्या पाटी काही खातात मित्रांनो. ही सवय लागते मित्रांनो सुरुवातीपासून. सवय लागल्यामुळे मित्रांनो शेळ्या ह्या पाटी भविष्यात हे काही खातात मित्रांनो. सोयाबीनचं भूस टाका मित्रांनो, तुरीचं भूस टाका, हे हरभऱ्याचं काही टाका मित्रांनो, तुम्ही कडबा कुट्टी टाका, हे काही खातात मित्रांनो. हे सुरुवातीपासून त्याला सवय असते मित्रांनो, हे काही खातात आणि पुन्हा ते खराब होत नाही मित्रांनो. तुम्ही सोडल्या बी नाही सोडल्या मित्रांनो, थोडंफार असं बंदिस्त करणार असाल तर सोडावं लागतं मित्रांनो. फिरायला सोडल्याने मित्रांनो शेळ्याची ही तब्येतही चांगली राहते मित्रांनो.
थोडंफार फिरल्याने ते त्याच पद्धतीने डबल चांगल्या पद्धतीने चारा खातात मित्रांनो. फिरस्तीमध्ये करणार असाल मित्रांनो तर काही टेन्शन नाही, पण सुरुवात ही पाठीपासूनच करा मित्रांनो. अशी माहिती होती मित्रांनो. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला <clears throat> विसरू नका मित्रांनो. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत मित्रांनो. धन्यवाद.